नमस्कार, भुसाळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी खास करून. तर चला आज काय आहे ते व्हिडिओ पाहूयात. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, तसेच सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तसेच सर्वात आधी तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग फ्रेंड्स, बैलपोळा कधी आहे आणि बैलपोळ्याची तिथी काय आहे आणि बैलपोळ्याचं मुहूर्त काय आहे ते आता या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आता आपण श्रावण महिन्यातला सगळ्यात शेवटचा आणि शेतकऱ्याचा आवडता सण म्हणजे पोळा. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील असते. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाचा एकमेव सण पोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच या दिवशी शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे बैल, ज्यांच्यामुळे शेतातील पीक पिकवायला आपल्या बळीराजाला मोठा हातभार लागतो. हा बैलपोळा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. जाणून घेऊया पोळा सण कधी आहे, तिथी आणि शुभमुहूर्त. बैलपोळा तिथी. बैलपोळा हा सण दोन सप्टेंबरला असणार आहे. या दिवशी शेतकरी गायी आणि बैलांची विशेष पूजा करतात. हा सण महाराष्ट्रासह प्रामुख्याने मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पोळा उत्सव हा दरवर्षी श्रावण अमावस्येला साजरा केला जातो. बैलपोळा मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा साजरा केला जातो. त्यानुसार यंदा दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ होईल आणि तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी ही तिथी संपेल. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला बैलपोळा साजरा केला जाईल. तसेच बैलपोळा हा कसा साजरा केला जातो तर बैलाला अगोदर डिकमल आणि गुळवणी पाजवली जाते आणि त्यानंतर बैलाला धुवून वगैरे छान असं स्वच्छ पाण्याने धुवून आंघोळ झाल्यानंतर बैलांची बैलाला सजवलं जातं आणि रंग रंगबेरंगी असं खूप छान प्रकारे सजवलं जातं बैलांना आणि बैलाच्या शिंगांना वार्निश मारलं जातं आणि बैलांच्या जे शिंगं असतात त्या शिंगांना फुगे वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे फुगे बांधले जातात, असे मोठे मोठे फुगे. आणि बैलाच्या गळ्यामध्ये घंटी बांधली जाते आणि पूर्ण चौकडे घुंगरं असतात ते सुद्धा गळ्यामध्ये बांधले जातात बैलांच्या. आणि बैलाच्या पायामध्ये सुद्धा घुंगरं बांधतात चारही पायाने आणि खूप छान आवाज येतो घुंगरांचा. बैल जेव्हा पाय उचलतो तेव्हा बैल अतिशय छान असं त्या टायमाला असं वाटतं की मन प्रसन्न वाटतं ते घुंगराच्या आवाजानं. आणि बैलाला खूप छान प्रकारे सजवलं जातं आणि बैलाच्या पाठीवरती झूल म्हणायची असते, त्या झूल घालतात पाठीवरती आणि त्यांचा तो पोशाख असतो पोळ्या दिवशी घालायचा आणि खूप छान प्रकारे असं बैलाला सजवलं जातं. आणि खास करून त्या दिवशी नैवेद्य असतो बैलाला, म्हणजेच पुरणपोळी आणि कोंडोळे. कोंडोळे म्हणजे पाच प्रकारच्या पिठाने बनवलेले कोंडोळे असतात आणि ते कोंडोळे प्रत्येक शिंगामध्ये पाच पाच असे बांधले जातात आणि मोठमोठे फुगे असे शिंगाला सुद्धा बांधले जातात. आणि बैलांना आपल्या गावामध्ये जे काही मंदिर असेल त्या मंदिराच्या भोवती असं प्रदक्षिणा घालवतात. पाच, अकरा अशा एकवीस असं प्रदक्षिणा घालत मस्त ढोल असं वाजत असतं, बँडबाजा असतो आणि खूप छान पद्धतीने असा बैलपोळा साजरा करतात. आणि बैल धावून धावून खूप दमलेले असतात आणि बैलाच्या पायामध्ये जेव्हा बैल धावतात त्यावेळेस बैलाच्या पायामध्ये काळा धागा बांधायचा असतो उजव्या पायामध्ये आणि तो धागा मुलांच्या किंवा मोठ्यांच्या सर्वांच्याच गळ्यामध्ये बांधायचा असतो, कारण जे काही बाहेरची नजर किंवा दृष्टी असते ते आपल्यावर कधीच लागत नाही आणि ते कशीच येऊ शकत नाही आपल्या घरामध्ये, म्हणून हा धागा बांधला जातो खास करून या दिवशी. त्यानंतर बैल फिरून आल्यानंतर मंदिरातून मग घरी पूजा करायची असते बैलांची आणि बैलासोबत गाईची असं पूजा करून आरती वगैरे केली जाते. आणि सर्व जे काही शेतामध्ये निघलेलं असतं भाजीपाला ते सर्व आपलं पूजेसाठी समोर ठेवला जातो बैलांच्या आणि गायींच्या. आणि असं बैलांना नैवेद्य वगैरे अर्पण करून त्यानंतर आरती वगैरे केली जाते. आणि जे काही शेतामध्ये लागतं लोखंडाचं सामान म्हणा, सर्व फास, विड्या हे सगळं काय काय असतं ते सर्व पूजा करतात त्या दिवशी. गेरून आणि शून्याने त्याला पट्टे असं मारतात त्या फासाला वगैरे. सगळं शेतात काय काय लागतं शेतकऱ्याला, बळीराजाला, हे सर्व लोखंडाचे जे काही वस्तू आहेत ते सर्व ठेवून पूजा केली जाते. मनोभावे सर्व शेत शेतकरी बांधव आपल्या बैलाची मनोभावे पूजा करतात आणि त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य भरवतात आणि त्यानंतर सर्वजण जेवून आपापलं सर्व आनंदाने सुखसमाधानी सर्व एकमेकांना पोळ्याच्या शुभेच्छा देतात. आणि आमच्याकडे अशा पद्धतीने बैलपोळा साजरा करतात. तर फ्रेंड्स, तुमच्याकडे कशा पद्धतीने बैलपोळा साजरा करतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you. बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.